Night skin care routine म्हणजे रात्री झोपण्याआधी त्वचेची काळजी घ्यायची म्हणजे आपण सगळेच कंटाळतो, ते म्हणजे स्टेप्स आणि पुन्हा प्रोडक्ट अप्लाय करायला. पण जर मी तुम्हाला सांगितलं की एकाच नॅचरल, बजेट फ्रेंडली आणि सगळ्यांच्या स्किनसाठी सूट होणारं असं एक प्रोडक्ट आहे जे तुमचं पूर्ण नाईट स्किन केअर रुटीन एका मिनिटात पूर्ण करू शकतं, तर येस, हा खास इन्ग्रेडियंट आहे कोकोनट ऑइल. आपल्या घरात सहज सापडणारं हे नारळाचं तेल नाईट स्किन केअरसाठी परफेक्ट आहे. दिवसभराच्या धावपळीत स्किनचं जे नुकसान होतं त्याला रिपेअर करण्याचं काम कोकोनट ऑइल उत्तम प्रकारे करत असतं. तुम्ही फक्त चेहरा फेसवॉशनं धुवा, दोन ते तीन थेंब कोकोनट ऑइल तुमच्या चेहऱ्यावर, ओठांवर आणि गळ्यावर लावून हलकासा मसाज करा. या तेलात असलेले नॅचरल अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि डीप मॉइश्चरायझिंग घटक तुमच्या त्वचेला आतून पोषण देतात. यामुळे त्वचा सॉफ्ट, ग्लोईंग आणि हेल्दी बनते. शिवाय डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन आणि फाईन लाईन्सवर सुद्धा हा एक बेस्ट सोल्युशन आहे. विशेष म्हणजे हे तेल lip balm, under eye cream, makeup remover आणि नॅचरल हायलायटर म्हणून सुद्धा वापरता येते. म्हणजे एक बॉटल आणि अनेक फायदे. हे ऑइल नॉर्मल स्किनचं हायड्रेशन आणि ग्लो टिकवून ठेवतं, तर ऑइली स्किन असणाऱ्यांनी ते आठवड्यातून दोन ते तीन वेळाच वापरा. सेन्सिटिव्ह स्किन असलेल्यांनी मात्र आधी छोट्या भागावर पॅच टेस्ट करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि हो, बाजारात मिळणारे रिफाईंड फ्रेग्रन्स असलेलं तेल टाळा आणि केवळ हंड्रेड पर्सेंट कोल्ड प्रेस्ड आणि प्युअर कोकोनट ऑइलच तुम्ही वापरा. आता तुम्हाला कोणत्याच भल्या मोठ्या स्टेप्स वापरायची गरज लागणार नाहीये. तुमचं नाईट स्किन केअर रुटीन आता सोपं होणार आहे, ते पण फक्त या खास इन्ग्रेडियंटमुळे. So must try.